नमस्कार मंडळी, आता ना दिल्लीमध्ये भरपूर थंडी पडते. आमचं इथे पहिलंच वर्ष आहे म्हणून आम्हाला थंडी काही जास्तच जाणवते आणि त्राससुद्धा खूप होतोय. संध्याकाळची वेळ झाली आहे, मिस्टरांची घरी यायची वेळ झाली आहे. थंडीमधून आल्यावर काहीतरी गरमागरम मिळालं ना की बरं वाटतं. त्यांचा फोन आला, चहा करू नको, मी चहा घेतलाय, पण काहीतरी गरम घ्यावंसं वाटतं. म्हटलं चला आज रेस्टॉरंट स्टाईल बेत करूया. इथे ना मी अर्धा किलो टोमॅटो घेतले. टोमॅटो मस्त पिकलेले लाल बुंद आणि शक्यतो हायब्रिड टोमॅटो घ्यायचे, चवीला छान असतात आणि खूप आंबट नसतात. सगळे टोमॅटो मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. जाडसर चिरून घ्यायचे. टोमॅटो जाडसर चिरायचे, अजिबात बारीक वगैरे चिरण्याची गरज नाहीये. सगळेच टोमॅटो या पद्धतीने चिरून घेते. टोमॅटो चिरून झाल्यानंतर रंगासाठी आणि चवीसाठी काही जिन्नस आपण वापरणार आहोत, ते योग्य प्रमाणात घेणं सुद्धा गरजेचं आहे. अर्धा किलो टोमॅटोसाठी फक्त दोन लसूण पाकळ्या जाडसर चिरून घ्यायच्या. अर्धा इंच आलं साल काढून जाडसर चिरून घ्यायचं, साल नक्की काढा. रंग छान यावा म्हणून छोटासा बीटचा तुकडा घेतलाय, साल काढून घेतलं, बीटसुद्धा जाडसर चिरावं. सगळ्यात महत्त्वाचं साहित्य म्हणजे कोथिंबिरीच्या काड्या. थोड्याशा कोथिंबिरीच्या काड्यासुद्धा जाडसर चिरायच्या. एक लहान आकाराचा कांदासुद्धा चिरून घ्यायचा आहे. आता आपण टोमॅटो सूप करतोय. टोमॅटो सूप कसं बटरमध्ये छान लागतं. अगदी थोडंसं तेल घातलंय आणि एक क्यूब बटर घालायचं, म्हणजे कसं बटर करपणार नाही. त्यामध्ये चिरून घेतलेला लसूण, आलं आणि कांदा घालायचा. एकच छोटासा कांदा घ्यायचा. सोबत एक मोठं किंवा दोन लहान तमालपत्र, सात ते आठ काळी मिरी आणि एक इंच दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. काही मसाले आपण नंतर काढून घेणार आहोत, ते तुम्हाला पुढे सांगते. कांदा हलकासा गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे, रंग वगैरे बदलायचा नाही, फक्त कच्चा वास निघून जायला हवा. नंतर चिरून घेतलेला बीट आणि चिरून घेतलेल्या कोथिंबिरीच्या काड्या घालायच्या. त्यानंतर आपण चिरून घेतलेले संपूर्ण अर्धा किलो टोमॅटो घालायचे. बरोबर सहा वाट्या छान असा सूप तयार होतो या प्रमाणामध्ये. तुम्हाला पुढे सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगते. अजिबात कॉर्नफ्लोअर, फ्रेश क्रीम वगैरे आपण काहीच वापरणार नाहीये. आता टोमॅटो आले म्हटल्यावर मीठ येणारच, म्हणजे टोमॅटो पटकन शिजतात. छान असं एकजीव करायचं आहे आणि वरचेवर कुकरचं झाकण ठेवून एक पाच मिनटं शिजू द्यायचं आहे. लगेच पाणी घालायचं नाही, तोपर्यंत पाणी गरम करायला ठेवायचं. वरचेवर झाकण ठेवून एक पाच मिनटं मंद आचेवर शिजवलं. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी गरमच घाला. गरम पाणी घातल्याने सूपची चव खूप छान लागते आणि पाण्याचं अगदी योग्य प्रमाण सांगते. अर्धा किलो टोमॅटोसाठी अर्धा लिटर पाणी हे अगदीच योग्य प्रमाण आहे. डोळे झाकून तुम्ही करा, रेस्टॉरंटपेक्षा भारी सूप तयार होणार. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर दोन शिट्ट्या करायच्या आणि कुकरची वाफ जाऊन कुकर गार होऊ द्यायचा.
तर इथे कुकरच्या शिट्ट्या होत आहेत. दोन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करेल आणि कुकर गार होऊ देईल. तोपर्यंत इथे विहान अभ्यास करत होता, त्याचा थोडा वेळ अभ्याससुद्धा घेतला. कुकरची वाफ निघालेली आहे, मस्त असा सुगंध येतोय. झाकण उघडून घेऊया. रंग इतका सुरेख आलाय मंडळी, कुठलाच फूड कलर वगैरे न वापरता रंग छान येण्यासाठीही पुढे एक ट्रिक सांगते. आता हे मिश्रण आपल्याला थोडंसं गार करून घ्यायचंय. तत्पूर्वी आपण जी दालचिनी आणि तमालपत्र घातलं होतं ना ते आपल्याला काढून घ्यायचंय. काळी मिरी यामध्ये राहू द्यायची. सूप पिताना एक तिखट छोटीशी किक असायला हवी ना, म्हणून आपण आलं लसूण आणि काळी मिरी वापरले. आता हे संपूर्ण साहित्य थोडंसं गार करून घेतलं. आता चाळणीने आपल्याला गाळून घ्यायचंय. जे एक्स्ट्रा पाणी आहे ना ते गाळून घ्यायचं आणि फक्त जाडसर टोमॅटो वगैरे असतील ना ते आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. संपूर्ण पाण्यासकट हे मिश्रण जर मिक्सरला फिरवून घेतलं ना तर सूपचा रंग खूप डल होतो, अगदी कमी कमी होतो, लाईट होऊन जातो आणि सूप तितकंच सुंदर दिसत नाही आणि चवीलाही चांगलं लागत नाही. म्हणून एक्स्ट्रा पाणी गाळून घ्यायचं म्हणजे रंग तसाचा तसा राहतो आणि जे जाडसर आहे ते मिक्सरला मात्र बारीक करून घ्यायचं. म्हणजे कसं एक्स्ट्राचे जे साल वगैरे असेल ते निघून जातील आणि बाकी सगळं साहित्य एकजीव होतं, सगळं फायबर आपल्याला मिळतं, काहीच वाया जात नाही आणि सूपचा रंगसुद्धा हवा तसा लालबुंद राहतो. आता हे जे वाटून घेतलेलं साहित्य आहे ते आपण एक्स्ट्रा जे पाणी गाळून घेतलं होतं त्यामध्ये चाळणीने गाळून घ्यायचं, म्हणजे जे जाडसर वगैरे असेल ते निघून जातं, अजिबात जास्त काहीच वाया जात नाही. वाटताना गरज वाटली तर तुम्ही जे सूपचं पाणी आहे ना तेच थोडंसं घालू शकतात. अगदी थोडंसं पाणीसुद्धा मी मिक्सरमध्ये घोळवून घेतलंय. परफेक्ट कन्सिस्टन्सीचं सूप तयार होतं. पाण्याचं योग्य प्रमाण मी तुम्हाला सांगितलंय. छान गाळून घेतलं. परत एकदा गॅस सुरू करायचा. टोमॅटो सूप आहे म्हटल्यावर बटर थोडं यायलाच हवं, बटरमध्येच हे सूप छान लागतं. परत एक क्यूब आपण बटर घातला. सगळ्या चवी छान बॅलन्स व्हाव्या म्हणून यामध्ये थोडीशी साखर घालायची. इथे मी आता दीड चमचा घातली आहे, नंतर गरज वाटल्यास थोडीशी वाढवेल. आणि रेस्टॉरंट स्टाईल एक सिक्रेट पदार्थ यामध्ये घालायचा आहे, ते म्हणजे एक चमचा टोमॅटो केचप. टोमॅटो केचप घातल्याने सूपची चव नेक्स्ट लेवलला जाते. तुम्हाला नको असल्यास नाही घातलं तरीही चालेल. लो टू मीडियम फ्लेमवर पाच मिनटं हे सूप उकळून घ्यायचंय. परफेक्ट कन्सिस्टन्सीचं परफेक्ट रंगाचं सूप तयार झालंय. अगदी घरात ठेवलेल्या साहित्यात पण रेस्टॉरंटपेक्षा मस्त सूप तयार होतं. एकदा टेस्ट करून पाहते. अप्रतिम असं झालं होतं. टेस्ट करण्याआधी मला थोडंसं मीठ आणि साखर कमी वाटली होती, ती मी वाढवली होती. गरमागरम सूप सर्व करायचं. घरातलीच दुधावरची साय थोडीशी फेटून घेतली आहे आणि गार्निशिंगसाठी वापरलेली आहे. अगदी झटपट होतं, अर्धा ताससुद्धा लागत नाही. या वाट्यांच्या अंदाजाने सहा वाट्या बरोबर होतात किंवा मग पाच जणांना हे बरोबर पुरतं.
तुम्ही सुद्धा या हिवाळ्यामध्ये कुडकुडत्या थंडीत गरमागरम पौष्टिक टोमॅटो सूप नक्की करा. बाहेर जाऊन एक्स्ट्रा पैसे वाया घालण्याची काहीच गरज नाही. घरी हायजेनिक पद्धतीने मस्त असं सूप तयार होतं. काही आर्टिफिशियल रंग नाहीये, काहीच वस्तू वापरलेल्या नाहीये एक्स्ट्रा. बीटरूट आणि कांद्यामुळे छान असा गोडसर स्वाद सुद्धा येतो.
नक्की करून पहा हे टोमॅटो सूप तुम्ही सुद्धा. कसं वाटलं कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्र मंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. अजून हिवाळा विशेष रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यासुद्धा नक्की पहा.